आपने इस्तीफे की पेशकश की है क्या सर? कंफ्यूजन हो रहा है सर इसमें। क्या आप इस्तीफा देना चाहते हैं?
बाजूला ना तुम्ही राव.
क्या आप
बाजूला ना तुम्ही, बाजूला ना, बाजूला तरी तुम्ही. अहो, काम करू ना आम्हाला.
पाटिल सर, पाटिल सर, आप इस्तीफा देने के इच्छुक हैं, आपने पेशकश की है क्या? उसके बारे में क्लैरिफिकेशन दे दीजिए.
राजीनामा दिलाय का आपण? देणार नव्हतो. मी सांगितलं की ही व्यवस्था जी आहे त्याच्यात नव्या पिढीची लोक आली पाहिजे, त्यासाठी साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा.
आप चाहते सर, प्रश्न वही रह जाता है सर, सर, सवाल वही रह जाता है कि आपने इस्तीफा दिया है या पेशकश की है या आप इच्छुक है?
घेतलेला निर्णय. मैंने इस्तीफा नहीं दिया. मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही जबाबदारीतून मुक्त होऊ इच्छित आहे, तुमच्याकडे जी जबाबदारी आहे ती.
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं. मी असं का करताय? मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतक्या वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कोणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्ष तुम्ही सांगितलं याबाबत.
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागं कशाला तुम्ही जाताय?
नाही, पहिले पकडतोय बोलतो.
पुढं बघा ना. साहेब, साहेब, असं आहे की मी गेले 7 वर्ष हे काम करतोय. साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे. त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची, त्यांना मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
आपके कार्यकाल में तो तारीफ ही की है.
साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं हे ठरवावं, यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
पक्षातील काही सर, सर,
नवीन चेहरा नवीन चेहरा कोण आहे?
अरे, मी कुठे काय करतोय? या पद्धतीने
मी कसं करायचं समोर?
अरे बघ, माझा हात कॅमेरा धरला, मी कशाला बूम खाली घेऊ?
तुम्ही मागील नवीन चेहरा द्या, नवीन चेहरा. नाराज असल्याच्या बातम्या होत्या. नवीन चेहरा कोण आहे साहेब? अज्ञातवासात आहात असं देखील तरुणांना आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे. सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी 7 वर्ष काम करतो. मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणार कोण? तर साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातच सांगितलं, सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब करतील.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
हा, भेटले, उत्तम जानकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही असं ते म्हणाले की आज मी जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते काय म्हणतायत ते म्हणतायत.
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांच्या चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब जाण्याचा निर्णय घेता
हा, मग पुढं काय?
असं आहे का?
असं काय आहे का साहेब?
या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाता?
काय मला माहीत नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढं त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं. त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढं चालू राहील.
पक्षातील नाराजीमुळे अशा पद्धतीचा निर्णय घेण्याचा तुम्ही पुढे घेताय, कारण की काही
येतील असं वाटतंय? येतील,
नाही, 7 वर्ष 7 वर्ष काम केलेलं आहे मी.
लोकांनी नाराजी देखील व्यक्त केली होती मधल्या काळात.
येतील, येतील.
तरुणांना संधी द्या म्हटला, नवीन चेहरा कोण आहे तरुणाचा पक्षामध्ये जो ही जबाबदारी सांभाळू शकतो?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय साहेब?
पक्ष विचार करेल त्याच्यावर.
ठीक आहे, ठीक आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.